अरे बूम नीचे लो ना पूरा.
अरे भाई मोबाईल मागे ना.
अरे बूम खाली घ्या जरा, लोकशाही बूम खाली घ्या थोडेसे.
जे झालेला प्रभूत नुकसान झालेलं आहे, जे मत्स्यतळी आहेत त्यांचं 100% काही तरी नुकसान झालेलं आहे.
तब्येत बाहेर सर.
आमचे पंचनामे सुरू आहेत. जवळपास 28 कोटीचं नुकसान 2 दिवसा अगोदरपर्यंत झालेलं होतं, ते वाढतच जाणार. आणि म्हणून त्या सगळ्या गोष्टीला मी पाहणी करण्यासाठी
पूरा हल रहा है बूम.
सुमित से सुमित से.
आणि माझ्या विभागातली बैठक घेण्यासाठी मी आज आपल्या नगरपरिषदमध्ये आलेलो आहे.
बडे बडे ये बडे.
माझे मत्स्य आयुक्त सावळे माझ्या बरोबर आहेत, माझ्या खात्याचे सगळे अधिकारी असतील आणि त्यानुसार जे मदत त्या राज्य सरकार म्हणून आम्ही शेतकऱ्यांना देणार आहोत, त्याचबरोबर आमच्या मच्छीमारांसाठी पण भरघोस अशी मदत कुठलाही निकष नजरेसमोर न ठेवता आमची देण्याची मानसिकता आहे.
ते ते तिकडे सावरगाव गेला आता. अरे भैया तू सगळी प्रेम आणतो रे मित्रा. राम सुनील गुरु.
पण ती कशी मदत द्यावी, कोणाला मदत द्यावी, या सगळ्या बाबतीचा आढावा आणि अभ्यास करण्यासाठी आणि आमच्या मच्छीमार बांधवांना भेटण्यासाठी मी आज प्रामुख्याने इथे आलेलो आहे.
बूम थोडं खालीच पकडा. नाही नाही, अरे विचारलं होतं दोन्ही फ्रेम सांभाळा लागू राहिला. अरे भैया टीव्ही अशी असती. टीव्ही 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 टीव्हीच्या हिशोबाने बघ.
नाही, मराठवाडा जे जे जिथे जिथे पाऊस पडला आणि ते पण त्या दिवसापर्यंत आकडा होता. आता जसं मी बोललो, आमचे पंचनामे सुरू आहेत, तो आकडा कदाचित वाढत जाईल. म्हणून कुठलाही मच्छीमार बांधव आमचा वंचित राहता कामा नये, त्याला भरघोस अशी मदत राज्य सरकारच्या माध्यमातून मिळावी या दृष्टिकोनातून आम्ही आज इथे आलेलो आहे.
हा, शिवसेना मेळावा नाही. काल पावसात उद्धव ठाकरे भिजले, शिवसेनेचा मेळावा झाला.
तुम्हाला काय दिसलं? मग त्याच्यात काय? आता तो बाथरूमचा शावर होता का पाऊस होता ते तुम्ही त्यांना माझ्या पण ते एवढ्या चांगल्या कामासाठी मी आलेलो आहे.
तो म्हणजे
उद्धव ठाकरे पावसात भिजले हे दृश्य नजरेसमोर येऊन माझा दिवस कशाला खराब करताय?
ते कणखरपणा दाखवण्याचा
माझा
एक तर घातलं पण वाईट आणि वाईटच होतं.
प्रयत्न आहे.
एक तुमचा एक फोटो व्हायरल होतोय प्रचंड, तो तुमच्यापर्यंत पोहोचला असेल आणि हा तुमचाच फोटो आहे.
माझाच आहे ना, तो माझ्यापर्यंत येणारच.
असा आहे की तो संघाच्या ड्रेसमधला फोटो आहे, त्यामुळे त्याच्यावर हा गणवेशामध्ये त्यावरची काय प्रतिक्रिया?
हो, गणवेशामध्ये आहे. हा,
कारण तुम्ही सातत्यानं संघाच्या विरोधात यापूर्वी
नाही, पण मी त्याबद्दल मी वारंवार बोललेलो आहे. आता गणवेश घालून संघाच्या विचारांवर चालणाऱ्यापैकी मी एक स्वतःला स्वयंसेवक समजतो आणि त्यानुसार संघाचे संचलनाचे कार्यक्रम किंबहुना 100 वर्षाचे जे कार्यक्रम आयोजित आहेत त्याच्यामध्ये आम्ही सगळेजण सहभागी राहण्यासाठी तिथे गेलेलो होतो.
बदल
राजन तेली, आता राजन तेली आलेले आहेत.
तुम्ही आमचा टॉस उडवा आणि मला कळवा.
राजन तेली काल शिंदे
तुम्ही जी मदत देण्याची सगळ्या भूमिका घेत, मदत देण्याची सगळ्यांना भूमिका
हा,
खाली करा ना सचिन बडे, सचिन बूम खाली घ्या ना, तोंडात येतोय बूम.
घेताय, शेतकरी असो सगळ्यांना सरकार, पण काल मनोज जरांगे पाटील म्हणले की नारायण राणे यांच्याकडे सुद्धा खूप संपत्ती आहे, ते सुद्धा त्यांच्या संपत्तीतून मोठ्या प्रमाणात शेतकरी.
इसरार नीचे पकड थोडा
हरकत नाही. सन्मान्य राणे साहेबांनी नेहमी सगळ्यांना मदत करण्याची भूमिका घेतलेली आहे.
थोडा असं असं याला सगळं मागं
महाराष्ट्राच्या कुठलाही असा कोपरा नाही जिथे राणे साहेबांनी स्वतःच्या खिशात हात टाकून मदत केलेली नाही, असं एकही कोपरा नाही.
पुस्तक आता फक्त
प्रत्येक तालुक्याने तुम्ही विचारू शकता. म्हणून जेव्हा जेव्हा संकट येतं तेव्हा राणे साहेबांनी कधी शासकीय पैशांसाठी कधी थांबलेलं नाही. म्हणून जेव्हा कुठेही मदत देण्याची भूमिका असेल, आम्ही कोणाला न विचारता मदत करणाऱ्यापैकी आमचं कुटुंब आहे, म्हणून त्याच्यासाठी आम्हाला कोणाची आव्हानाची गरज नाही.
आता त्यांच्या आव्हानानंतर काही वेगळी घोषणा करणार आहात का काही?
एक लाख परत तुम्हाला सांग, आम्ही नेहमी आम्हाला कोणाला सांगण्याची कधीच गरज भासलेली नाहीये.
बाजूला
कोणी पीडित असो, वंचित असो, गरजू असो, तेव्हा तेव्हा त्याला मदत करण्याची भूमिका राणे कुटुंबाने सन्मान्य राणे साहेबांनी नेहमीच घेतलेली आहे. म्हणून ह्याही पुढे आम्ही नेहमी मदत करत राहू.
काल राजन तेली शिंदे सेनेकडे गेलेले आहे.
चांगली गोष्ट आहे, आमची महायुती भक्कम होते, ह्याच्यापेक्षा चांगली गोष्ट आमच्यासाठी नाही. शेवटी महायुती अजून ताकदवान होणं हे अतिशय गरजेचं आहे आणि त्याच्यामध्ये उबाठामधून अगर कोण आमच्याकडे येत असेल तर स्वागतच आहे.
पण पटेल का वैचारिकदृष्ट्या तुमचे काही?
महायुतीमध्ये प्रत्येकाबरोबर पटण्यासारखं आहे. आम्ही शेवटी ताकदीने आदरणीय शिंदे साहेब, आदरणीय अजितदादा आणि आमचे मुख्यमंत्री आदरणीय फडणवीस साहेब, सगळ्या ह्या तिघा जणांच्या नेतृत्वात आमच्यासारखे सगळे कार्यकर्ते खांद्याला खांदा लावून काम करतायत. म्हणून अजून महायुतीची ताकद वाढावी, अजून जो पण पक्षामध्ये येऊन अगर ताकद आमची वाढवत असेल महायुतीचं, त्याला स्वागतच आहे.
काल 4 दसरा मेळावे.
अरे भैया मध्ये मध्ये घेऊ लागला ना.
आता माणसाची अवस्था आणि शारीरिक परिस्थिती बघून काय फुंकण्याची परिस्थिती आहे का?
नाही, होत नाही, होत नाही, होत नाही, होत नाही.
तो माणूस फुंकल्यानंतर कुठून तरी उडेल अशी परिस्थिती आहे. म्हणून रणसिंग फुंकणं हे सगळे मोठे मोठे वाक्य उद्धव ठाकरेबद्दल वापरू नका हो. स्वतः फुंकण्याची परिस्थिती आलेली आहे.
काल मनोज जरांगे म्हणाले की सध्याची जी अतिवृष्टी झाली आहे त्या
अतिवृष्टीवरून
आहेर आहेर.
सगळ्या संपत्ती द्या. तुमचंही नाव घेतलं त्यांनी सगळ्या.
त्याच प्रश्नाचं उत्तर तेच देऊ. तुम्ही आता राणे साहेबांच्या नावाने हाच प्रश्न विचारला मला, हा तर माझं आता तेच प्रश्न परत विचारताय.
नाही, पण सगळ्यांना म्हणतायत की सगळ्या पक्षाच्या उद्धव ठाकरे यांनी, फडणवीस यांनी, शिंदे यांनी.
परत तुम्हाला सांगतो, संकटाच्या काळात प्रत्येकाने मदतीचा हात पुढे केला पाहिजे. मग सरकारी पातळीवर असो, वैयक्तिक पातळीवर असो, सगळ्यांनी आज आमचा मराठवाडा, आज आमचा पश्चिम महाराष्ट्र संकटात आहे, प्रत्येकाने मदतीची भूमिका घेतली आणि कोणी काय त्याबद्दल आव्हान केलं त्याच्यामध्ये वाईट वाटायला मानत
नाही, पण तुमची भूमिका काय? तुमची व्यक्तिगत तुम्ही मदत करणार आहात तुम्ही काय?
तुम्ही अगर राणे कुटुंबाला ओळखत असाल ना तर मास्क लावून न लावून आम्हाला प्रश्न असं विचारणार नाही.
नाही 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 आम्हाला त्याचा विषय नाही हो.
तुम्ही राणे कुटुंबाला ओळखत नाही.
माझा फक्त एवढा आहे की त्यांनी केलेलं आवाहन त्याला तुम्ही प्रतिसाद कसा देता आम्हाला?
चांगली गोष्ट, प्रतिसाद देणाऱ्याच आम्ही आव्हान न करता पण प्रतिसाद देणाऱ्यापैकी लोक आहोत.
कधी आमचा इतिहास विचारा, कधी आम्हा लोकांना, आम्ही किती लोकांना मध्ये हा माहीत नाही म्हणून जरा ज्ञानामध्ये भर टाका.
आम्हाला माहित नाहीये, आम्हाला इतिहास माहित नाही म्हणून म्हणलं.
आजूबाजूला खूप महिला भर टाकणार.
आम्ही मराठवाड्यातले आहे, तुमचा इतिहास आम्हाला माहित नाही म्हणून म्हणलो.
राणे साहेब,
आमचा इतिहास मराठवाड्याला चांगला माहिती आहे, चिंता करू नका.
बरं, राणे साहेब, दुसरा राणे साहेब, उद्धव ठाकरे असं म्हणाले की भाजपनं आधी त्यांच्या झेंड्यातला हिरवा कलर काढावा आणि मग हिंदुत्वावर
राणे साहेब, आज मत्स्य व्यावसायिकांची तुम्ही बैठक घेताय.
फडका फडका काढा म्हणे उद्धव ठाकरे.
स्वतःचं राजकीय धर्मांतर झालेलं आहे, तो स्वतः उद्धव खान झालेला आहे. त्याने आम्हाला हिंदुत्वाचे सगळे घोषणा विषय सांगू नये. सर्टिफिकेट उद्धव ठाकरेंचं म्हणूनच वाटू नये. ज्याचं सकाळी दिवस आणि रात्र मुल्ला मौलवींच्या शिवाय होत नाही. याने आम्हाला हिरवा रंग आणि सगळं सांगू नका. तो आता हिरवा साप आणि त्याच्यामध्ये जास्त फरक राहिलेला नाहीये. आणि उद्या दाढी वाढवली आणि मिशी काढली सेमच वाटणार.
अरे सर, थोडा अलीकडे.
बरं, रामदास कदम असं म्हणाले की रामदास कदमांचं म्हणणं आहे बाळासाहेब ठाकरेंची बॉडी 2 दिवस का ठेवली होती?
पहिल्यांदा
हो, पण खरंच आहे. उद्धव ठाकरेंनी याचं उत्तर द्यावं. स्वित्झर्लंडला कोणाला पाठवलेलं होतं? स्वित्झर्लंडवरून कोण येण्यासाठी थांबलेलं आणि म्हणून आदरणीय स्वर्गीय बाळासाहेब ठाकरेंसाठी सगळी ती प्रक्रिया उशीर करायला लावली, याचं उत्तर उद्धव ठाकरेंनी द्यायला पाहिजे ना. रामदास कदम साहेबांचं बाण अतिशय योग्य दिशेने चाललंय, याचं उत्तर दिलं पाहिजे. स्वित्झर्लंडच्या कुठल्या फ्लाईटवरून कोण येणार होतं, त्यासाठी कोण वाट पाहत होतं, कुठल्या कागदपत्रासाठी, कुठल्या प्रॉपर्टीसाठी उशीर केला, उत्तर उद्धव ठाकरेंनी दिलं पाहिजे.
त्यांचे ठसे देखील घेतले असं ते
हो, उत्तर मागा ना. उद्धव ठाकरे, आदित्य ठाकरे, मातृ उत्तर मागितलं पाहिजे.
बरं, मुंबई महाराष्ट्रापासून तोडण्यासाठी अमित शहांच्या हातामध्ये एकनाथ शिंदेनी कुऱ्हाड दिली.
काय काय
मुंबई महाराष्ट्रापासून तोडण्याचे प्रयत्न अमित शहा करतायत.
मुंबई महापालिका जाहीर झाली काय? हो, तरी नाही.
सर, मोर्चा पण काढतायत शेतकऱ्याच्या प्रश्नावर. शेतकऱ्याच्या प्रश्नावर उद्धव ठाकरे मोर्चा काढतायत.
पहिला मोर्चा मातोश्रीवर काढावा. मोर्चा काढायची एवढी खाज आहे ना, पहिला मातोश्रीवर काढायला. उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असताना ना बांध्यावर काही दिलं ना कुठच्या आंध्यावर मध्ये काही दिलंय.
पहिल्यांदा मराठवाड्यात असं घडतंय की मत्स्य व्यवसायाचं नुकसान झालंय आणि त्या संदर्भात कोणीतरी मंत्री येऊन पाहणी करत, त्यामुळे इथले जे मत्स्य व्यावसायिक आहेत त्यांना मोठी अपेक्षा आज घोषणा करणार काय?
काय पहिलं आम्हाला मदत निश्चित पद्धतीने करायची आणि आम्ही वैयक्तिक कोणाला काय मदत करायची ह्याचा अभ्यास करण्यासाठी आलेलो आहे.
बूम खालीच पकडा थोडा गुरुजी.
म्हणून तुम्ही जेवढं सकारात्मक पद्धतीने आमच्या खात्याकडे पाहताय हे आमच्यासाठी स्वागतार्ह गोष्ट आहे. तर तुम्हाला तुमच्या माध्यमातून मराठवाड्यातल्या माझ्या सगळ्याच मच्छीमार बांधवांना विश्वास देईल, झालेल्या प्रत्येक नुकसानीचं भरपाई सरकार म्हणून आम्ही निश्चित पद्धतीने करू. हा विश्वास तुमच्या सगळ्यांच्या माध्यमातून त्यांना देतो. कोणालाही आम्ही खाली हात ठेवणार नाही. आमची इच्छा आहे की आमच्या मच्छीमारांनी स्वतःच्या पायावर परत एकदा उभं राहून आपल्या मत्स्य तळ्यांमध्ये भरभरून उत्पादन करावं, योग्य उत्पादन करावं, जेणेकरून त्यांना त्यांच्या घरात परत आर्थिक सक्षमता यावी, ह्या दृष्टिकोनातून मला आज दौरा आहे.
सॅनिटरी पॅडवरती आदित्य ठाकरेंचे फोटो छापले होते असा आरोप एका महिला नेत्याने केला.
ना मला.
खाली घ्या ना राव.
बाहेर बूम
मग आम्ही असं म्हणायचंय का बाळासाहेबांच्या वटवृक्षावर उद्धव ठाकरेंनी काँग्रेसी गांजा उगवला असं का म्हणायचं का? म्हणायचं असं तर सांगा. काँग्रेसी गांजा ओढायला उद्धव ठाकरे आजकाल आवडतो.
अरे यार, बूम नीचे लेना, दूसरी आवाज बोलने लगा रहा.
मग बाळासाहेबांसारख्या मोठ्या वटवृक्षावर काँग्रेसी गांजा का उगवलास तू, हे सांग पहिलं.
I love Mohammed
याची copyright माझी आहे फक्त वाक्याची.
Saheb, I love Mohammed, I love Mohammed आणि I love Mahadev हा सगळा एकदम घमासान महाराष्ट्रामध्ये.
I love मोहम्मदला उत्तर I love Mohammed.
आमच्या हिंदू
खाली
आयर बूम खाली घ्या ना.
राष्ट्रामध्ये I love महादेवच चालणार.
दिसले नाही तरी काय फरक नाही पडत.
ही भूमी महादेवाची आहे. हे का पाकिस्तान, इस्लामाबाद काय कराची आहे काय तिथे बाकीचे I love चालणार? इथे प्रत्येकाने ते बाकीचे I love गुंडाळून पाकिस्तानवर निघून जावं ना. हे I love महादेवाचीच भूमी आहे आणि इथे महादेवाचेच बॅनर लागणार. बाकी कोणाचे गुंडाळ्याचे कसे आमच्या सरकारला चांगलं माहिती आहे. म्हणून उगाच कोणी लोकांनी उगाच अवेळी आपल्या गॅस सिलेंडरवरती आणू नये.
शहरात मोहीम नाही, शहरात मोहीम सुरू झालेली आहे. तुमच्या मागासले प्रमोद राठोड ते पण शहरात सगळीकडे I love महादेवचे होर्डिंग लावत आहेत.
काय I love महादेवची ना, प्रत्येक गली गली प्रत्येकाच्या घरामध्ये I love Mahadev लागलाच पाहिजे. कारण हे महादेवाचीच भूमिका आहे, हे हिंदू राष्ट्र आहे.
पण ते I love
आपण हिंदू राष्ट्रामध्ये राहतो म्हणून इथे हिंदू राष्ट्रामध्ये I love महादेवच चालणार. हे बाकीच्या I love मोहम्मदवाल्यांना पाठवून द्या पाकिस्तान, इलाहाबाद, कराची, विराचीला.
पण इथं धार्मिक तेढ निर्माण होण्याची शक्यता आहे, कारण हे संभाजीनगरमध्ये बऱ्याचदा अशा.
सुरुवात त्यांनी केली I love Mohammed म्हणून तुमचं महादेव का?
अहो, हिंदू राष्ट्रामध्ये I love Mahadev लावत असेल तर त्याच्यामध्ये धार्मिक तेढ कसा झाला?
आयर सर पलीकडे सरका तिकडं.
कसं आता इकडे हे ना.
नाही, सराकडे सारखा ना.
धार्मिक तेढ कसा झाला तुम्ही सांगा ना. काल त्या कुठेतरी अब्बू आझमींनी सांगितलं भिवंडीमध्ये हम मराठी क्यों बोलेंगे, का नाही त्याला कान फोडवला अजूनपर्यंत? भिवंडी काय आमच्या महाराष्ट्रात, आमच्या देशात नाही? मग हे लोक जे धार्मिक तेढ वाढवत आहेत ते आम्ही ज्या भूमीवर राहतोय ती महादेवाची भूमी आहे. ज्या भूमीमध्ये वर उभे आहोत ते हिंदू राष्ट्र आहे आणि आमच्या हिंदू राष्ट्रामध्ये I love महादेवच चालणार. बाकी सगळ्यांनी स्टिकर टी शर्ट टाकावं आणि निघून जावं कराचीला.
नाही, पण I love Mohammed झालं म्हणून त्याला उत्तर I love Mohammed Mahadev आलं.
त्याच्यामुळे सामाजिक तेढ निर्माण होतो,
I love मोहम्मदनी सुरुवात झाली.
हा, कारण त्यांना काही लोकांना आठवण करून द्यायला लागतं की हे त्यांचा अब्बाचा पाकिस्तान नाही आहे, हा आमचा हिंदुस्थान आहे, हिंदुस्थान. म्हणून इथे ते बाकीची नाटकं नको.
दंगली होत आहेत, पण त्यामुळे दंगली होत आहेत.
I love मोहम्मद
अहिल्यानगरला दंगल झाली काही ठिकाणी.
माझं म्हणणं सरळ स्पष्ट आहे.
म्हणण्यामध्ये काय वाईट काय?
I love Mahadev सोडून महादेवाच्या भूमीवर आणि हिंदू राष्ट्रामध्ये दुसरे स्टिकर लागण्याचं काय कारण?
माझा मोबाईल टाकायचा
आम्ही कुठल्या इस्लामिक देशात आहोत का जिथे आम्ही हे बाकीची नाटकं सहन करावी?
ते भाऊ आपल्या इकडे आहे ना.
जो हिंदू राष्ट्र आहे जिथे 90% हिंदू राहतात, जी महादेवाची भूमी आहे, तिथे महादेवाचे स्टिकर लागले पाहिजे, महादेवाचे I love महादेवाचे बॅनर लागले पाहिजे. बाकी लोकांना काय आहे जागा इथे? कोणाला कराचीची तिकीट पाहिजे सांगा, मी होलसेलने वाटतो.
चलो ठीक आहे.